नमस्कार, आज मी बनवलेला आहे वुमन डे स्पेशल म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त हा सुंदर असा केक. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हा वुमन डेचा असा कसा काय हा केक ज्यावर भाजीपाला आणि फळे आहेत, तर याचं काही कारण वेगळंच आहे. आणि आजचा हा केक एका संस्थेतर्फे मागवण्यात आलेला आहे. त्यांनी आपल्या संस्थेमध्ये महिला दिन साजरा केलेला आहे आणि त्यानिमित्तानेच हा केक बनवला आहे. पण ती संस्था एका गरजू व्यक्तीसाठी मदत करते आणि त्यांना भाजीपाला किंवा फळे लागवडीसाठी आर्थिक सहाय्य करत असते आणि त्यांच्याच महिला कर्मचाऱ्यांसाठी हा वुमन डे स्पेशल केक मागवलेला आहे. खूप छान झाला होता आणि अगदी वेगळ्या पद्धतीने बनवला होता, त्यामुळे मला सुद्धा खूप आवडला. इथे हा केक मी क्रमकट करून फायनल आयसिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर स्क्रॅपरच्या साहाय्याने पूर्ण केक खालच्या बाजूला कव्हर केला आहे आणि स्टार नोझल घेऊन बॉर्डरची डिझाईनसुद्धा आपण काढून घेतलेली आहे. खूप छान दिसतो आणि पूर्ण केक मी हा अशाच पद्धतीने ठेवलेला आहे व्हाईट, कारण की मला जास्त कलर वापरायला आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो केक हे माझे व्हाईटच असतात. त्यानंतर इथे मी टॉपर्स बनवलेले आहेत भाजीपाल्याचे आणि ते अशा पद्धतीने लावून द्यायचे आहेत. आणि सध्या त्यांच्या शेतामध्ये कारली, भेंडी, काकडी, कलिंगड, मिरच्या अशा पद्धतीचं उत्पादन सुरू आहे. तर त्यांनी तेच लावायला सांगितले असल्यामुळे मी अशा पद्धतीने हे लावत आहे. आणि हे सर्व सेंद्रिय पद्धतीने हे पिकवतात, त्यामुळे याला महत्त्व आहेच. आणि वुमन डे असल्यामुळे एक छोटासा टॅगसुद्धा मी अशा पद्धतीने समोरच्या बाजूला लावून घेतलेला आहे. आता नाव टाकायचं होतं वृत्ती फाउंडेशन. नाव खूप मोठं होतं आणि केक छोटा असल्यामुळे मी त्या फॉन्टनचा वापर करून अशा पद्धतीने इडेबल पेन जो असतो त्याने त्याच्यावर नाव टाकलेलं आहे आणि ह्याच्यावरती लावून दिलेलं आहे. त्यानंतर एक बटरफ्लायसुद्धा लावलेला आहे. त्यानंतर शुगर बॉल आहेत गोल्डन कलरचे, ते सुद्धा याच्यावरती थोडेसे टाकून घेतलेले आहेत जरासे डेकोरेशनसाठी. आणि आपला केक रेडी झालेला आहे. आजचा हा सुंदर वुमन डे स्पेशल केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्या 8 मार्च जागतिक महिला दिन आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि एक महिला असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कारण की आपल्या महिलांसाठीच हा मी केक बनवलेला आहे. असे जर नवनवीन केक शिकायचे असतील, नवनवीन रेसिपी शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि त्या शेजारील एक बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर असेच जर नवनवीन व्हिडिओ टाकले तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येतं, त्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करणं हे अगदी मोफत असतं, त्यामुळे बिनधास्त सबस्क्राईब करा. त्यामुळे नवनवीन केक करायला, नवनवीन रेसिपीज बनवायला खरंच प्रोत्साहन मिळत असतं. आणि आजच्या ह्या महिला दिनानिमित्त नक्कीच चॅनलला पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि असंच आपण भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.